माननीय
मोहन जोशी यांना रंगकर्मी जीवन गौरव पुरस्कार प्रदान. मराठी नाट्य कलाकार संघातर्फे ज्येष्ठ रंगकर्मी मोहन जोशी यांना यंदाचा रंगकर्मी जीवन पुरस्कार एका शानदार सोहळ्यात प्रदान करत त्यांचा सन्मान करण्यात आला.
भालचंद्र पेंढारकर
मराठी नाट्य कलाकार संघातर्फे जागतिक रंगकर्मी दिवस या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यात मोहन जोशी यांना उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते गौरविण्यात आला. यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात आयोजित करण्यात आलेल्या या सोहळ्यात सन्मानमूर्ती मोहन जोशी यांची प्रकट मुलाखत रंगकर्मी विघ्नेश जोशी यांनी घेतली. ज्ञानेश पेंढारकर यांचा सांगीतिक कार्यक्रमही यावेळी सादर झाला. या सोहळ्यात अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले, प्रमुख कार्यवाह अजित भुरे तसेच मराठी नाट्य कलाकार संघाचे अध्यक्ष सुशांत शेलार यांच्यासह प्रमुख कार्यवाह विजय सूर्यवंशी, कार्यवाह शिवाजी शिंदे, कलाकार संघाचे माजी अध्यक्ष प्रदीप कबरे आदी मान्यवर उपस्थित होते.
जोरदार
नटवर्य भालचंद्र पेंढारकर यांच्या जन्मदिवसाचे औचित्य साधून पंचवीस नोव्हेंबर हा दिवस गेली दहा वर्षे मराठी नाट्य कलाकार संघातर्फे जागतिक रंगकर्मी दिवस म्हणून साजरा केला जातो. यंदा या सोहळ्याचे अकरावे वर्ष होते. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी गणेश तळेकर, मुंबई.